डॉक्टरांच्या पलीकडच्या स्क्रीनवर बघा किती डोळा लाल बुंद झालाय. पूर्ण स्टिचेस आहेत त्या डोळ्यामध्ये. पूर्ण त्या काळ्याच्या अवतीभोवती जे व्हाईट कलरचं असते पूर्ण लाल झालेले. फायनली आज डिस्चार्जचा दिवस होता, सुट्टी देणार होते डॉक्टर. तर त्याच्यासाठी चव्हाण साहेब बेडवर झोपलेले होते. त्यांची पूर्ण पट्टी निघली होती डोळ्याची, पाणी गळत होतं कंटिन्यू रात्रभर त्यांच्या डोळ्यामधून. रात्रभर खूप बेजारी झाली, उलट्या डोळ्यातून पाणी, पलीकडला डोळा उघडला तरी अलीकडल्या डोळ्यातून पाणी. तर वेट करत होतो. फायनली खाली बोलवलं सिस्टरनी येऊन त्या पलीकडून अलीकडून सगळ्या चिकटपट्ट्या चिटकवल्या पट्टी निघल्यामुळं. मग आम्हाला बोलवलं, काहीतरी दुपारी एक वाजला होता. तर आम्ही चाललो होतो लिफ्टने खाली. डॉक्टर डॉक्टरांना दाखवायचं होतं की ते ऑपरेशनचं व्यवस्थित झालं आहे का कसं, ते आज चेक करणार होते सगळं. तर ओ पी डी सुरू होती, तर काही एक पेशंटमध्ये गेलेलं होतं, ते निघूस तर आम्ही बाहेर थांबलो. त्याच्यानंतर माझे काका पण आलेले होते. तर फायनली त्यांना आम्हाला मध्ये घेतलं, त्यांना बसवलं तिथं आणि पट्टी ओपन केली. पूर्ण डोळे ना असे पाण्याने चिंब झाले होते, त्या डोळ्यातून लाल लाल पाणी येत होतं सगळं. डोळा पूर्ण सुजलेला होता आणि आतमधून डोळा एवढा डेंजर होता ना, म्हणजे ते मधलं जे गोल असते आणि त्याच्या शेजारी जे पांढरं असते का, तर ते पूर्ण लाल झालं होतं आणि त्याच्यामध्ये स्टिचेस होते. तर डॉक्टर म्हणले की जगातलं सगळ्यात मोठं ऑपरेशन आहे हे डोळ्याचं. डोळ्यांमध्ये जगातलं सगळ्यात मोठं ऑपरेशन आहे रेटिनल डिटॅचमेंटचं. बाकी हे जे असतात ते नॉर्मल असतात, पण हे सगळ्यात मोठं आहे. तर सर ते चेक करत होते, तर ते म्हणले तुम्हाला बघायचं आहे का, स्क्रीनवर दाखवतो. तर म्हणलं मी हां. तर मग ते पलीकडची स्क्रीन दिसते का, तर तिकडे त्यांनी जे डोक्या डोळ्यामधला त्यांचा व्ह्यू आहे का, तर तो पलीकडल्या स्क्रीनवर दाखवला होता. तर मी बघत होते, हे विचारत होते, तर त्यांनी त्या पलीकडल्या स्क्रीनवर लावलं होतं. एवढं घाण डोळा पूर्ण लाल बुंद रक्तासारखा दिसत होता, खूप खूप घाण, एवढं म्हणजे वाईट वाटत होतं. अचानकच एक दोन दिवसातच एवढी वाईट वेळ का आणली देवाने. तर हे बघा ते डोळा ओपन केला होता पूर्ण पुसून ते घेऊन ते त्यांचे ते मशीन वगैरे लावलेली होती मध्ये. तर हे बघा असा त्यांचा डोळा बघा पूर्ण लाल लाल डोळा झालेला होता. बघू शकता तुम्ही किती लाल दिसते त्या बघा. हे साईडने जे व्हाईट असते ते पूर्ण लाल झालेलं होतं. हे बघा बघा ते गोलच्या ते बाजूबाजूला एवढं बेकार वाटत होतं ना ते बघून. तर ते बाहेर आणलं, त्यांच्या डोळ्यात I drop टाकला, दोन तीन वेळेस I drop टाकायचं होतं, आणखीन चेक करायचं होतं एकदा, सरला बघायचं होतं. तर आम्ही इथंच बसलोत मग बाहेर ओ पी डीमध्ये सुरू असताना. नंतर त्या त्यांच्यावर डिस्चार्ज पेपर तयार करायला सुरू होता, सिग्नेचर वगैरे घेतली त्यांची. ते पूर्ण दोन्ही डोळे बंद होते, त्यांना काहीच दिसत नव्हतं. पाण्याची बॉटल ते सगळी मी ओपन करून देत होते. ते अंदाज पंचे मला असे डवचायचे, मी इकडल्या साईडला बसलेले होते ना. तर खूप. आणि नंतर त्यांना बसू वाटाणा गेलं, ते एका रूममध्ये जाऊन ते वरी झोपले. पेशंट चेक करायच्या, त्याच्यानंतर त्यांना चेक केलं.
डोळा पूर्ण चेक केला बाहेरून, हे बघा. त्याच्यानंतर आम्हाला फायनली डिस्चार्ज मिळाला. आता गुरुवारी एकदा बोलवलं होतं, तर आम्ही बाहेर वाट बघत होतो गाडीची. गाडी ट्रॅफिकमुळे थोडी लेट झाली होती, काहीतरी फॉर्म भरायला सुरू आहे. तर चव्हाण साहेब बाहेर बसले होते, त्यांना एवढी झोप यायली होती, खूप कसतरी होत होतं आणि मळमळ होत होतं. आणि फायनली गाडी आली, ए सी वगैरे फुल करा म्हणले. त्यांना खूप उमघाम व्हायला होता आणि खूप कसतरी गाडीतच मळमळ व्हायला होतं. डॉक्टरकडे दाखवायला केबिनमध्ये गेले तेव्हा पण त्यांना तिथे उलट्या झाल्या. तर आम्ही मांडीवर मुंडकं ठेवून ते झोपी गेले. अर्ध्या वाटात गेलो तर त्यांना झोप लागली आणि मग आम्ही आलो फायनली घरी. घरी आलो तर तिसराच तमाशा. घरी आल्या आल्या शिवांशला, शिवांश माझ्याकडून पळत पळत गेला आणि त्याच्या असं सगळं पूर्ण तोंड, दातात, वरचे दात
वरचे दात खालच्या ओठामध्ये, खालचे वरच्या जिभेमध्ये पूर्ण असं त्याचं खूप सारं ब्लड निघत होतं तोंडातून. तर आधीच एक प्रॉब्लेम झाला आहे, साडेसाती मागं लागली की कंटिन्यू लागती. त्याला खूप जास्त लागलं, सगळ्या नाकाच्या खाली ठेचलं, वरचा होठ सगळा फुगला आणि जिभेवर पण असे दातामध्ये उमटले होते. खूप बेकार. एक झालं की एक, एक झालं की एक, काही ना काही प्रॉब्लेमच सुरू होते आमच्या मागं.